आपण श्री जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं शिळा मंदिर आहे. शिळा म्हणजे दगडाचं त्याला शिळा म्हणतात आणि त्याच्यात आपण आता प्रवेश करतोय. आणि हे माझ्यासोबत समाज कल्याणचे जॉईंट डायरेक्टर हरिश्चंद्र टिकेकर साहेब आहेत. सर, मी व्हिडिओ करतोय. तर या ठिकाणी रुक्मिणी आई साहेबांचं हे आहे. टिकेकर साहेब, आम्ही भेटीला आलेलो आहोत. तर या ठिकाणी असं सांगितलं जात आहे की गाथा बुडवल्यानंतर तुकाराम महाराज उपोषणाला बसले, 13 दिवस या ठिकाणी बसले आणि त्या ठिकाणी इंद्रायणीतून मग ती शिळा वर आली, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं मला. तर आता आपण ती शिळा पाहूया. महाराजांच्या मूर्तीच्या पाठीमागं जे लाल कापड दिसतंय ती एक शिळा आहे आणि इथे एक शिळा आहे डाव्या हाताला. ही ती शिळा आहे. धन्यवाद. आणि आमच्यासोबत आहेत सौ देशपांडे, सौ टिकेकर आणि हे मिस विकास देशपांडे, असे आम्ही आहोत. चला, या ठिकाणचा कार्यक्रम आता संपलेला आहे. ओके. ही तुकाराम महाराजांची पालखी आहे इथे ठेवलेली. बर नाही काय का ते दोन कागद आहेत ना, सुट्टे कागद आहेत अर्ज केलेल्याचे. डाव्याची फाईल जी मला पुष्करकडनं जी मिळाली ना, नाही मग मी उद्या येऊ का? आज चालतंय, रविवार असला तरी सापडलं तर समजा येता. आज इकडं आलोय आळंदी देहूला.
हे प्रभु जी, मेरा तो निकाल नहीं.
Yes sir, yes sir. माऊलींच्याच मंदिराच्या बाहेर आहे आता. हो सर, हो सर. हे देहू क्षेत्र देहू, तुकाराम महाराजांच्या देहूमध्ये जाण्याचं ते प्रवेशद्वार आहे. त्या प्रवेशद्वारातून आपण बाहेर पडलो, ह्या रस्त्याने आपण आलो की तुकाराम महाराजांची पालखी त्या मार्गे मुंबई पुणे रोडला जाते आणि देहू कॅन्टोन्मेंटमधून बाहेर पडते. आणि त्या ठिकाणी लगेचच बाहेर पडल्यानंतर एक साधारण 1 किलोमीटरचं अंतर आहे मुख्य मंदिरापासून. तर इथं हा हजरत सय्यद गुलाब शाह वली बाबा रहे आणि असं रोडलाच आहे हे. आणि इथं पालखी थांबते तुकाराम महाराजांची दर्शनाला विसाव्याला. तर या ठिकाणी आपण आलेलो आहोत.
मी तुम्हाला अधिकची माहिती देतो, ते माहिती सांगतायत. तर या ठिकाणी हजरत सय्यद अनगड शाह बाबा यांचं
इथे तुकाराम बाबा उतरतात, ते पालखी उतरते.
हा विसाव्याचं ठिकाण आहे तुकाराम महाराजांच्या पालखीचं. या ठिकाणी लगेच येऊन थांबते. आणि हे असं ते हजरत सय्यद अनगड शाह बाबा त्यांचं आतमध्ये हे आहे, दर्गा आहे. हा दर्गा दिसतोय बघा.
तुकाराम महाराजांच्या वंशामध्ये 14 टाळकरी एक टाळकरी होती.
कारण मी ते त्यांना सांग, त्यांचा फोटो देखील एक आहे.
हा.
अच्छा, म्हणजे हे स्थानिक लोक आहेत ते आम्हाला विकास देशपांडे आणि हरिश्चंद्र टिकेकरांना माहिती देत आहेत की तुकाराम महाराजांचे जे टाळकरी आहेत, पालखीचा ज्यांना मान आहे 14, ते 14 पैकी एक ह्या अनगडशाह बाबा दर्ग्याच्या वतीने एक टाळकरी त्यामध्ये असतात.
14 टाळकरी.
नाही ना, त्यांच्या वतीने स्वतः अनगडशाह बाबा आहे.
स्वतः होते, स्वतः
स्वतः अनगडशाह बाबा आहेत त्या मूळ टाळकऱ्यांमध्ये.
तुम्ही खालून आले ना, खाली का नदीच्या पाशी आल्यानंतर
बर बर.
14 कमान आहे बघा मोठी, तिथे 14 टाळक्याचा फोटो हे लावले का
कमान तिथं
कारण सगळीकडे यांचं फार महत्व सांगितलेलं आहे.
ही जी जागा आहे ती आम्ही स्वतः दिलेली, ही आमच्या जागे होते.
तुमचं काय नाव?
म्हणजे तुम्ही हे का?
हे
यांचं काय नाव?
नाही नाही, बिरदवडे का
बिरदवडे.
बिरदवडे यांची जागा आहे.
हे? अच्छा, स्वतः बिरदवडे भेटलेले आहेत या ठिकाणी.
हा स्वतः
ही बिरदेवडे यांची जागा आहे. सांगा ना, तुम्ही बोला दोघं एकमेकांना.
त्यांच्या पूर्वजांनी दिलेली असणार त्यावेळेला पण त्या.
हा हा, बरोबर आहे ना, बरोबर आहे.
आत्ता पण पूर्वजांनी आमचे 350 होतात, त्या टायमाला कोण नव्हतं. आम्ही ज्या टायमाला आपण आत्ता आलं तर त्या टायमाला आम्ही आता एक म्हणजे 10, 15, 15-20 वर्षापूर्वी आम्ही दान केलं.
हा
बर बर बर
तर तिथं 350 वर्षापासून तिची पालखी येतं. तुकाराम महाराज ज्या टायमाला पंढरपूरला जातात का, पंढरपूरला
हा
त्या टायमाला इथे पहिली आरती.
तिथं पहिली आरती होती अंगडशाबाली, पहिली आरती म्हणजे विसावा आरती, ती आरती आमच्या हस्ते होती इथं. इथं नंतर इथं वर थांबून पालखी मार्गस्थ होती.
बर बर.
बर बर, छान.
बाकी टिकेकर साहेब, मला असं सांगा की अनगडशाह बाबांचं जे काही महत्व तुम्ही म्हणताय की खूप ठिकाणी उल्लेख वगैरे आले, ते नेमकं काय ते सांगू शकाल का?
म्हणजे महाराज इथून निघाले त्यावेळेला हे सुफी संत आहेत, माझ्या
बरं.
हा,
माहितीप्रमाणे हे सुफी संत आहेत आणि ते बाबांचे भक्तच नाही तर बाबांचे मित्रही होते चांगले.
हा, सहकारी मित्र वगैरे असं. हा,
आणि त्यामुळे ते जी पालखी बाबा तुकाराम बाबांची निघते ती पहिला त्यांचा जो स्टॉप आहे, पहिली आरती जी आहे ती अनगडच्या
विसावा मार्ग तो इथं आहे. पहिली अभंग आरती,
या ठिकाणी होते.
बाबांच्या दरबारात होते इथे.
पहिली अभंग आरती.
हा पहिल्याच अनगडच्या बाबांचा दरबार समजायचा.
बरोबर आहे. हा,
ही समोर विहीर आहे, झाकलेली आहे.
हो हो.
या विहिरीचं देखील महत्व आहे.
त्या विहिरीचं देखील महत्व आहे.
सांगा की.
ह्या विहिरीचं महत्व असं आहे की रामेश्वर भट त्यांच्या अंगाची सगळी आपण कसं आता पित्त म्हणतो, आग
हा. आग झाली, हा पित्त झाली.
पित्त उठवतो, पित्त उठवतो.
झाली. आग झाल्यानंतर ज्ञानेश्वरांनी त्यांना
ते तसे शत्रूसारखे होते महाराज बाबांना.
हा.
संदेश दिला की बाबा तू तुकारामाचं. त्यांनी वैद्य बोलावले, डॉक्टर बोलावले, काही फरक नाही पडला. तिथून तुकाराम म्हणले मी काय करणार, अंगरशा बाबा हे पाणी त्यांच्या देवाला जाताना आंघोळीला म्हणजे
अंगावर
यूज करत होते. आणि ह्याच पाण्याचा वापर एक पवित्र म्हणून ते पाणी अंगाला चोळल्या चोळल्या म्हणजे नुसते हात बुडून
रोगमुक्त झाले ते.
रोगमुक्त झाले.
आणि जर सपोज कुणाला आता आम्ही ते जीवन करू नाही देत, करू नाही ते वगैरे काय असेल तर ह्या पाणीने आंघोळ केली तेव्हा अंगाला असं चोळलं तर एकदम क्लिअर होतं. रामेश्वर भट्टाची देखील झाल्यानंतर त्यांनी
मग तुम्ही आता ते विहीर सगळ्यांसाठी ओपन केली पाहिजे ना.
ओपन केली पाहिजे महाराज. आज तुम्ही ठीक आहे, तुमच्याबरोबर दोन नाही
बरं ठीक आहे, नाही म्हणजे बोर वगैरे लावून त्याचं पाणी टाकी बिकी त्यातनं केलं पाहिजे.
टाकी तिथे झाकण ठेवलेलं आहे आम्ही.
हां
बोर आहे साहेब तिथं, बोर आहे,
हा बघा तिथे एक मिनिट या इकडे दाखवतो तुम्हाला झाकण.
ठीक आहे ठीक आहे, असू द्या, असं कळलं.
बोर आहे सगळं.